नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या संडेच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संडेला आपण काय करत असतो, एका गार्डनमध्ये निवांत अशा निवांत ठिकाणी येऊन गप्पा मारत असतो, ज्या विषयांवर लोक फार कमी बोलायला तयार होतात किंवा अशा गोष्टी की ज्या कदाचित 20 वर्षापूर्वी आपल्याला समजल्या असता किंवा एखाद्या नवतरुणांना समजतील, तर पुढे जाऊन कदाचित ती जर्नी फार लवकर आणि बेस्ट पॉसिबल होईल. तर शेअर मार्केटच्या गप्पा तर चालूच असतात, डे टू डे आपण व्हिडिओज अपलोड करत असतो, पण लाईफच्या काही अशा फॅक्टवर बोलतो की ज्या गोष्टी तुम्हाला लाँग लाईफमध्ये कामाला येतील. तर आजचा जो विषय आहे तो विषय आहे रिसोर्सफुल होण्याचा. तर रिसोर्सफुल होणे म्हणजे काय, की जर आपल्याला कुठलं बॅटल करायचं आहे, कुठल्या गोष्टी आपल्याला पुढे जाऊन करायच्या, तर त्यासाठी लागणारे संसाधनं, त्यासाठी लागणाऱ्या गोष्टी काय असाव्यात आणि आपल्या फील्डमधल्या आपल्यासाठी इम्पॉर्टंट असलेल्या गोष्टी कुठल्या आहेत. ओके, तर 2-4 उदाहरणं देईल मी, त्यानुसार त्या समजेल आणि मग आपण जाऊया मार्केटच्या सायकोलॉजीवर आणि मार्केट कशा पद्धतीने रिसोर्स गोळा करत आहे आणि एक फंडामेंटल सेशन, फंडामेंटल लेसन मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये देणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा. सुरुवातीला आपण रिसोर्सवर होतो. तर रिसोर्स तुम्हाला एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर राजकारण्यांचं. तुम्हाला वाटत असेल राजकारण्याकडं खूप पैसा असला किंवा मग एकदमच मोठे प्रॉपर्टीज, मोठे प्रोजेक्ट्स आहेत आणि मग तो जाऊन राजकारणी बनेल आणि मग पैसा कमवेल, तर मित्रांनो तसं होत नाही. तर राजकारण्यांचा जो रिसोर्स आहे तो आहे त्याचे कार्यकर्ते. जर तो कार्यकर्त्यांना जपतोय, कार्यकर्त्यांसाठी काही वेगळ्या गोष्टी करतोय, कार्यकर्त्यांना आपलेपणा वाटतोय, तर त्याचे रिसोर्सेस आहेत. मग जर असं झालं असतं की ज्याच्याकडे खरंच जास्त पैसा आहे, बऱ्याचशा वेळा बोललं जातं की पैशाने निवडणुका विकत घेतल्या जातात, पैसे असेल तरच निवडून येतो. तर पैसे प्रत्येक वेळी कामाला नाहीत, सेंटिमेंट कामाला येतात, आपुलकी आणि आपलेपणा कामाला येतो. ठीक आहे. तर मग बरेचसे मोठे मारवाडी सेठ, मोठेसे बिल्डर हे आज राजकारणी झाले असते आणि सगळं सत्ता त्यांच्या हातात असते, पण तसं होत नाही. तर रिसोर्स कोण आहे? कार्यकर्ता. ओके. ज्यावेळी आपण ट्रेडिंगची गोष्ट करू किंवा एखाद्या शाळेत जाणारा विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहेत, त्यांच्यासाठी त्यांचे रिसोर्स काय आहेत? त्यांचे चांगल्या क्वालिटीचे बुक्स, चांगल्या क्वालिटीचं त्यांचं ट्युशन्स, कोणी चांगल्या क्वालिटीचे त्यांना शिकवणारे शिक्षक, चांगल्या क्वालिटीची शाळा, हे त्यांचे रिसोर्सेस आहेत. ओके. काही यंग जनरेशन आहे, तर यंग जनरेशनना काही नवीन गोष्टी शिकायच्यात, हे करायचं, त्यासाठी त्यांना तुम्ही बोला रिसोर्सेस द्यायचे आहेत, तर तुम्ही लॅपटॉप वगैरेची गोष्ट कराल, चांगला ब्रँडेड फोन घेऊन देणार, तर मित्रांनो हे रिसोर्स नाही आहे. फास्ट इंटरनेट हे त्याच्यासाठी रिसोर्स असू शकतं. ठीक आहे. तर कोर लक्षात घ्या की आपण ज्या ठिकाणी लढायला चाललो आहे, ज्या गोष्टीमध्ये आपल्याला काही इंटरेस्ट आहे, तर त्या गोष्टीमध्ये ती गोष्ट आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे आपल्या डेव्हलपमेंटमध्ये. तर पहिल्या उदाहरणात मी सांगितलं की राजकारण्यांसाठी रिसोर्स हा पैसा नाही आहे, राजकारण्यांसाठी रिसोर्स हा त्यांचा कार्यकर्ता आहे, त्यांचा विश्वास आहे. आणि अशामुळे ते लोक निवडून येतात आणि त्यांना कार्यकर्ते जपावे लागतात. ओके, तर कार्यकर्त्यांचं सुख दुःख ह्या राजकारण्याच्या काही चेन मौजीपेक्षाही त्याला ते सॅक्रिफाईस करून तिथपर्यंत जावं लागतं. तर ती त्याची इन्व्हेस्टमेंट आहे, ते त्याचं कोर आहे. ओके, दुसऱ्या उदाहरणात मी विद्यार्थ्यांविषयी सांगितलं की त्यांनी असं हे केलं पाहिजे. आता ट्रेडर्सच्या अँगलनी ज्यावेळी मार्केटमध्ये येतो आपण, मार्केटमध्ये बघतो बऱ्याच वेळा की चार चार स्क्रीनचे लॅपटॉप, चार चार स्क्रीन लावल्या 40-40 इंचाच्या, ओवळायला दोन ताटं आहेत. <laughs> त्यानंतरून बरेचसे असे 4-5 छोटे मोठे फोन ठेवलेत, बरोबर. तर असं काही वेगळ्या अशा हार्ड फास्ट सिस्टीमची गरज नाही. तुम्हाला फास्ट इंटरनेटची, फास्ट डेटाची आणि फास्ट गोष्टी तुमच्यापर्यंत कसं येतील दोन पावलं आधी त्याची गरज आहे, ना की फास्ट तुमच्या मोठ्या लॅपटॉपची आणि मोठ्या मोठ्या स्क्रीनची. तर मित्रांनो, हे बेसिक समजून घ्या. आपण जी लढाई लढायला चाललो आहे ना, तर ही लढाई आहे इतरांपेक्षा दोन पावलं वरती असण्याची. ओके, तर आता मार्केटच्या भाषेबद्दल मी तुम्हाला दोन उदाहरणं देऊन रिअल गोष्टींवर हे करण्याचा प्रयत्न केला. मार्केटच्या भाषेत जर सांगायचं म्हटलं तर तुम्ही म्हणाल मग मी दोन पावलं न्यूज बघतो आणि न्यूजमधून मला सगळं कळेल दोन दिवस आधीच. तर मित्रांनो, असं होत नाही. ते आता आपले दुश्मन आहेत. मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी सांगितलेत न्यूजवाले आपल्याला कशा पद्धतीने मॅन्युप्युलेट करतात. न्यूजवाले आता हे युद्ध आहे, ह्याच्यात कुणाला तरी विकायचं आहे, कुणाला तरी घ्यायचं आहे. मग कुणाला तरी विकायचं आहे, ओके, तर त्याच्यासाठी त्याला काय करावं लागेल, बॅकग्राऊंड क्लिअर करावं लागेल की पुढे जाऊन काहीतरी मोठा धोका आहे. त्यामुळं तो इतरांना घेण्यासाठी रेडी करेल आणि मार्केटमध्ये तशा न्यूज पसरवेल आणि स्वतः मात्र विकेल. आता तुम्ही बघता FIचे ऑलमोस्ट 3 लाख करोड मार्केटमधून काढून घेतले त्या फायनान्शियल इयरमध्ये, not a joke. तर हे असंच मार्केट तिथंच आहे, पण पैसे तर बाहेर गेलेले आहेत. तर हे कसं होतं, हे त्यांचे संसाधनं वापरलेले आहेत, त्यांच्याकडे अल्गो सिस्टीम्स आहेत, बरेचसे डेटाचे सॉफ्टवेअर्स आहेत, बरोबर. तर अशा हिशोबाने ते करतात. डेटा त्यांच्यापर्यंत पहिल्यांदा येतो आणि मग जाऊन त्यांची जर्नी पार होते. आणि आपल्याकडे होतं उलटं की आपण एकदम भारी चालणारा एकदम महागातला इंडिकेटर कुठला आहे, एक प्रीमियम टेलिग्रामचा चॅनल आहे जो 25,000 रुपये पर मंथ चार्ज करतो, तो मी विकत घेतो. तर मित्रांनो, ह्याने असं कधी काही होणार नाही सक्सेसची जर्नी पार. सपोर्ट रेजिस्टन्स आणि इंडिकेटरचे 1760 सॉफ्टवेअर्स मार्केटमध्ये अवेलेबल आहे. मग IITians, एकदमच चांगल्या चांगल्या कॉलेजचे डॉक्टर्स, इंजिनियर्स हे का नाही सक्सेस होऊ शकले? तर त्यांना हे नाही कळालं की आपल्यासाठी रिसोर्स कुठला आहे. तर आपल्यासाठी रिसोर्स आहे डेटा. तर असाच एक डेटा मी तुम्हाला ॲनालाइज करून देत असतो, बरेचसे इन्साईट मी शेअर करत असतो. ओके, ते इन्साईट्स तुम्हाला देतोच आहे मी. अजून थोडे डीपमध्ये शिकायचे असतील तर खाली डिटेल्स आहेत, नक्की जॉईन करायला हे करू नका, कारण हे रिसोर्सेस तुम्हाला रिअल टाईम जर मिळाले तर त्या गोष्टी फायद्याच्या होतील. ओके, युद्धामध्ये पण बऱ्याचशा वेळा सांगितलं जातं की रिसोर्सेस शिवाजी महाराजांच्या त्यांचे हे लक्षात घ्या लढाया, त्यांच्यासाठी रिसोर्सेस तलवारीनितके त्यांचा माइंडसेट पण होता. तर माइंडसेट किती त्यांनी इतरांमध्ये पेरला ते त्यांच्यासाठी फार इम्पॉर्टंट होतं आणि मग जाऊन त्या गोष्टी जिंकू शकल्या. ठीक आहे, तर सुरुवातीला काही बारीकसे डेटाच त्यांच्यापर्यंत येत असतील, अफजल खानाचा पॅटर्न काय आहे, तो कधी झोपतो, काय झोपतो, तर हे जे डेटाज आहेत ते असेच डेटाज आपले आहेत. ओके, अजून इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगायची, मी तुम्हाला बोललो होतो व्हिडिओच्या शेवटी काही फंडामेंटल गोष्टींवर येणार आहे आणि फंडामेंटल गोष्टी सांगणार आहे. तर मित्रांनो, मी माझ्या ह्या सेशन्समध्ये सांगत असतो, एक फंडामेंटल गोष्ट तुम्हाला इथं मी सांगतोय. पी रेशो पाहिला असेल तर प्राईस टू अर्निंग रेशो हा काय रेशो आहे, सोप्या मराठी भाषेत सांगायचं म्हणलं की किती रुपये लावल्यानंतरून किती रुपये मिळतील किंवा किती रुपये कमावण्यासाठी किती रुपये इन्व्हेस्टमेंट करावे लागते, बरोबर. तर एकच अर्थ आहे त्याचा की जर तुम्ही 20 रुपये लावता तर तुम्हाला 1 रुपया मिळेल किंवा 1 रुपया मिळवण्यासाठी 20 रुपये इन्व्हेस्ट करावं लागेल. अशा हिशोबाचं मराठी भाषेतली व्याख्या, ॲक्च्युअल व्याख्या वेगळी आहे. की हा पी रेशो म्हणजे थोडक्यात व्हॅल्युएशन आहे, लोकांनी त्याला किती किंमत दिली, बरोबर ना, किती पट त्याचं व्हॅल्युएशन आहे. तर तुम्ही कधी विचार केला आहे की अशी एक कंपनी ज्या कंपनीकडं फक्त डिलिव्हरी बॉय आहेत, म्हणजे ती फक्त इकडची गोष्ट नेऊन तिकडं देते, ओके, तिच्याकडं कुठलंही असं टाटा मोटरसारखं, डाबरसारखं किंवा अजून मोठ्या कंपन्यांसारखं कुठलंही मोठं इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल नाही आहे. ओके, तर ती कंपनी आहे झोमॅटो. तुम्ही जाऊन चेक करा, मार्केट व्हॅल्युएशन टाकायचं आहे. एक चष्म्यांची कंपनी आहे लेन्सकार्ट, लेन्सकार्टचं व्हॅल्युएशन टाकायचं आहे, डाबरचं व्हॅल्युएशन टाकायचं आहे, जुन्या जेवढ्या पण कंपन्या आहेत रेप्युटेड तुम्हाला ज्या माहिती आहेत, टाटा मोटर्सचं व्हॅल्युएशन टाकायचं आहे. तुम्हाला आश्चर्य होईल, कदाचित एवढ्या 50-50 60-60 वर्ष काम केलेल्या कंपन्यांपेक्षाही झोमॅटोचं व्हॅल्युएशन यांच्यापेक्षा खूप जास्त आहे. झोमॅटोचा पी ऑलमोस्ट 1200 प्लस आहे आणि यांचा पी ऑलमोस्ट 20, 18, 20, 15च्या पुढे असेल, 20-25चा पी असेल. त्याला व्हॅल्युएशन ते दिले ना फार कमी दिले आणि झोमॅटोचं व्हॅल्युएशन ऑलमोस्ट 2,70,000 करोडचं. तर मित्रांनो, फक्त 10 वर्ष जुनी कंपनी 2,70,000 करोडचं मार्केट कॅप हे करते आणि तीच डाबर कंपनी हार्डली 1 लाख करोडचं मार्केट कॅप हे करते. टाटा मोटर्स त्याच हिशोबाने एवढ्या मोठ्या फॅसिलिटीज, एवढी मोठी लँड आहे, तरी पण व्हॅल्युएशन फार कमी आहे. ओके, आणि तरी एवढं व्हॅल्युएशन कमी असताना सुद्धा लोक इन्व्हेस्ट करायला तयार नाही आहेत. तर झोमॅटोमध्ये एवढा मोठा भाव देऊन सुद्धा, एवढ्या मोठ्या व्हॅल्युएशनला ट्रेड करत असून सुद्धा, इव्हन लेन्सकार्ट एवढ्या मोठ्या व्हॅल्युएशनला ट्रेड करत असून सुद्धा लोक त्यांना पैसे द्यायला तयार आहेत. रिझन, त्यांच्याकडे डेटा आहे. झोमॅटोकडे कुठला डेटा आहे? झोमॅटोकडे तुम्ही खाता पिता त्या सगळ्याचे डिटेल्स आहेत. कुठल्या एरियातून कोण काय खातो, कुठल्या एरियातून व्हेज खातात, नॉन व्हेज खातात, त्यांचे प्रेफरन्सेस काय, इंडियन, साऊथ इंडियन, चायनीज काय खातात, सगळा डेटा आहे. कोण कुठल्या वेळेला खातो, आठवड्यातून किती वेळा खातो, हे कदाचित एखाद्या हॉटेल मालकाला सुद्धा माहीत नाही. एवढा स्ट्रॉंग डेटा आहे. तो डेटा कसा वापरायचा, हॉटेलसाठी कसा वापरायचा, क्लाउड किचन कसे बनवायचे, कसा डेटा अजून गोष्टींसाठी इंटिग्रेट करायचा, त्यांनी ते सोडून एक ब्लिंकिट नावाची कंपनी हे केली. त्या ब्लिंकिट कंपनी तुमच्या जवळच्या रिलायन्स मार्टपेक्षा, तुमच्या डीमार्टपेक्षा जास्त सेल करते, विदाऊट एनी एम्प्लॉईज. फार फक्त डिलेवरी पार्टनर्स आहेत, आतमध्ये काही लोक आहेत जे काढून देतात आणि हे लोक एक मोठ्या रेप्युटेड डीमार्टपेक्षाही जास्त पैसे कमवतात. तर डेटा is power मित्रांनो. नेक्स्ट याच्यासाठी तुम्हाला असा डेटा एकदम रिअल टाईम आधीच तुम्हाला काही गोष्टी माहीत करून घ्यायच्या असतील तर तुम्हाला शिकावं लागेल. तर माझ्याकडून तुम्ही शिकणार आहात डेटा. बरेचसे असे इनसाईट पॉईंट्स की जे लोक मॅन्युप्युलेट करून तुम्हाला फसवतात, ती सायकोलॉजी. असे इंट्राडेचे स्टॉक्स जे विदिन वन डे 5-5, 10-10%पर्यंत वर जातात, इवन 20%चं सर्किट लावतात. काही असे शेअर्स की जे लाँग रनमध्ये एकदम 5x, 10x झालेले आहेत 5 वर्षाच्या पिरियडमध्ये, असे स्टॉक्स. आणि याच्या पाठी सगळं आणि सगळं डेटाचं लॉजिक आहे, डेटाचं बेसिक्स देतो आहे. जसं सांगितलं, रिसोर्स हा आपला डेटा आहे, तसं मी हे रिसोर्सफुल काम तुम्हाला देतो आहे. डिटेल्समध्ये डिटेल्स दिलेले आहेत कमेंटमध्ये, नक्की चेकआउट करा आणि जॉईन करायला विसरू नका. फार नॉमिनल आहे आणि कदाचित तुम्ही दोन पावलं नक्की पुढं असणार आहे. तर मित्रांनो, थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा मित्रांसोबत. तुम्ही भरभरून प्रेम देताय, असंच प्रेम देत राहा. नवनवीन गोष्टी माझ्याकडून पण मी 200% देण्याचा प्रयत्न करणार आहे. Thank you. थांबूया.